गांधी सप्ताहानिमित्त "होय माझे आयुष्य व्यसनमुक्तीसाठीच" पुस्तक विक्रीसाठी उपलब्ध, कैलाश गायकवाड यांची माहिती. याबाबत अधिकची माहिती अशी की, कैलासवासी सोपानराव तादलापूरकर क्रीडा मंडळ व्यायामशाळा यांच्या माध्यमातून सामाजिक कार्यकर्ते कैलाश रामचंद्र गायकवाड यांनी व्यसनमुक्ती एक संकल्प या ध्येयातून गेल्या 13 वर्षांपासून व्यसनमुक्ती क्षेत्रामध्ये सातत्याने कार्य केले असून 2013पासून शेकडो युवकांना व्यसनाच्या गर्तेतून बाहेर काढण्यामध्ये त्यांना यश मिळाले आहे. शाळा महाविद्यालयामध्ये व्यसनमुक्ती व्याख्यान, मार्गदर्शन शिबिरे, व्यक्तिगत समुपदेशन आणि विविध जनजागृती उपक्रमांद्वारे समाज प्रबोधन झाले आहे. या कार्याची दखल घेऊन संस्थेला व कार्यकर्त्यांना राज्यस्तरीय व राष्ट्रीय पुरस्कारांनी गौरविण्यात आले आहे. सद्यस्थितीत व्यसनमुक्ती क्षेत्रातील अनुदानासाठी कैलासवासी सोपानराव तादलापूरकर क्रीडा मंडळ व्यायामशाळा या नावाने शासनाकडे अर्ज प्रलंबित आहे. शासनाचा नवीन GR आणखी जाहीर झालेला नाही, तरीही GR निघण्यापूर्वी प्रलंबित अर्जांचा विचार करून प्रामाणिक संस्थांना न्याय द्यावा अशी संस्थेची मागणी आहे. त्याच पार्श्वभूमीवर महात्मा गांधी यांच्या जयंतीनिमित्त अर्थात दिनांक 2 ऑक्टोबर ते 8 ऑक्टोबर दरम्यान रोजी युवकांनी निर्व्यसनी राहावे यासाठी नांदेड शहरातील महात्मा गांधी यांच्या पुतळ्याशेजारी युवकांनी निर्व्यसनी राहावे या अनुषंगाने पोस्टर प्रदर्शन आयोजित करण्यात आले आहे. या प्रदर्शनामध्ये संस्थेचे बॅनर, युवकांनी निर्व्यसनी राहावे यासाठी विविध प्रकारचे संदेश देणारे पोस्टर्स लावण्यात आले आहेत. विविध प्रकारचे छायाचित्र देखील या प्रदर्शनामध्ये लावण्यात आले आहेत. या प्रदर्शनाचा उद्देश म्हणजे जनजागृती व पारदर्शकता हा हेतू असल्याचे कैलास गायकवाड यांनी यावेळी मत व्यक्त केले. समाजहितासाठी केलेल्या या प्रामाणिक प्रयत्नांना नागरिक व माध्यमांचा प्रतिसाद मिळावा असे मत आयोजकांनी यावेळी व्यक्त केले. या प्रदर्शनास नांदेड वाघाळा शहर महानगरपालिका आयुक्त डॉक्टर महेशकुमार डोईफोडे, माजी मुख्यमंत्री तथा विद्यमान खासदार अशोकराव चव्हाण, विविध पदाधिकारी तसेच असंख्य कार्यकर्ते मंडळींसह अनेक मान्यवरांनी यावेळी भेट दिली. तसेच राडा चित्रपटाचे दिग्दर्शक यांनी व्यसनमुक्तीसाठी सदरील प्रदर्शनास भेट दिली असता सामाजिक कार्यकर्ते कैलाश गायकवाड लिखित "होय माझे आयुष्य व्यसनमुक्तीसाठीच" हे पुस्तक यावेळी भेट देण्यात आले.
आज 2 ऑक्टोबर गांधी जयंतीनिमित्त आम्ही 2 ऑक्टोबर ते 8 ऑक्टोबरपर्यंत गांधी सप्ताह राबवणार आहोत. या सप्ताहामध्ये युवकांना व्यसनमुक्त राहावं यासाठी पोस्टर प्रदर्शन राबवणार आहोत. त्यात मी स्वतः प्रकाशित केलेले "होय माझे आयुष्य व्यसनमुक्तीसाठी" हे पुस्तक मी खरेदी करण्यासाठी जनतेला आवाहन करत आहे. कारण या पुस्तकातून जो बी निधी जमा होईल तो आमच्या भविष्यात व्यसनमुक्ती कार्यासाठी उपयोगी पडणार आहे. मी वारंवार शासनाला प्रस्ताव पाठवत असतो अनुदानासाठी, पण 2017पासून आजपर्यंत आमच्या संस्थेला अनुदान आत्तापर्यंत प्राप्त झालेले नाही. याही वर्षी प्रस्तावित आहे. मी त्या अनुदानाची वाट न पाहता मी या पुस्तकाच्या माध्यमातून निधी संकलित करून कंटिन्यू म्हणजे कायमस्वरूपी अनुदान हे व्यसनमुक्ती कार्य सुरू सुरू ठेवणार आहे. या 2 ऑक्टोबर पोस्टर प्रदर्शनाचं आज उद्घाटन केलो. माननीय माजी मुख्यमंत्री साहेब आमच्या प्रदर्शनास भेट देऊन गेलेले आहेत. आता हा उपक्रम 8 तारखेपर्यंत असून 8 तारखेला समारोप करणार आहोत. जय व्यसनमुक्ती.